रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील नगर परिषद निवडणूक अत्यंत अटीतटीची व चुरशीची होणार आहे शिंदे शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार पक्षात काटेकी टक्कर होतीय शिवसेना पक्षाकडून शिल्पाताई धोत्रे थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरले शिवसेनेने रोहा नगर परिषदेवर भगवा फडकवण्याचं दिव्य स्वप्न पाहिलं त्यामुळे शिवसेना नेते पदाधिकारी व कार्यकर्ते ताकदीने निवडणूक प्रचारात उतरले आजवरच्या नगर परिषदेच्या कामकाजाचा असलेला अनुभव जनतेचे प्रश्न व समस्या सोडविण्यासाठी तळमळ विकास कामातील सहभाग यामुळे जनता मला संधी देईल व जनतेने मला दिलेल्या संधीचे मी सोने करेल असा विश्वास शिल्पाताई धोत्रे यांनी व्यक्त केला जनतेने दिलेलं प्रेम आणि पाठिंब्याने आजवर उपनगराध्यक्ष व सभापती पदावरून जनतेची अविरत सेवा केली यावेळी देखील माझ्यावर विश्वास ठेवून यावेळी देखील माझ्यावर विश्वास ठेवून जनतेने मला संधी द्यावी जनतेला अपेक्षित असलेला सर्वांगीण व शाश्वत विकास घडवून आणेन अशी ग्वाही शिल्पाताई धोत्रे यांनी दिली जय सद्गुरू नमस्कार मी शिल्पा अशोक धोत्रे शिवसेनेच्या नेत्याने मला उमेदवारी दिल्याबद्दल मी पहिले प्रथम त्यांचे सगळ्यांचे आभार मानते त्यांनी मला संधी दिली त्यांनी मला नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली अजून एकदा त्यांच्या नेत्यांचा मी धन्यवाद मानते आणि रोहा नगरपालिकेच्या मी उपनगराध्यक्ष होते सभापती वगैरे होते त्याचा सगळा अनुभव वो, होता मला सगळा अनुभव कामाची मला सगळी माहिती प्रशासना आहे प्रशासनाची सगळी सुत हे माहिती आहे सगळं काम लोकांचं सगळ्यांचा प्रश्न हे करे कामाचा जो काय लोकांची कामं असतील समक्ष असतील त्या सगळ्यांच्या मी सोडवते जी लोकं सग येतात माझ्याकडे काही कामं असतील काय असतील मी जेव्हा उपनगराध्यक्ष होते तेव्हासुद्धा लोकांची मी कामं केलेली आहेत माझ्या दालनात येऊन लोकांनी कामं घेतलेली आहेत ती त्यांचे सगळे प्रश्न मी सोडवलेले काही असू दे महिला असतील पुरुष असतील विद्यार्थी विद्यार्थी मंडळी असतील ह्यांचीसुद्धा मी कामं केलेली आहेत त्यामुळं मला असं वाटतं रोयाकरांनी मला एक संधी द्यावी त्या संधीचं मी सोनं करीन एवढीच मी त्यांच्याकडे अपेक्षा करते व्हिडिओ रिपोर्टर धमशील सावंत के टी व्ही न्यूज रायगड आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्हिन्यू ईमेल आय वर देखील संपर्क करता येईल